जय भीम. मी वसंतदादा देडे, भीम सैनिक सेवा प्रतिष्ठान या सामाजिक लढाऊ संघटनेचा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष आहे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयगट महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष शिवाजी बनसोडे यांच्या पार्टीचा मी पुणे शहर उपाध्यक्ष आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशांत विलास गोते या गृहस्थाला राजाराम धोंडकर तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सभापती चेअरमन यांनी शासनाची कुठलीही पूर्व आदेश न घेता तसेच सहकारी विभागामधील अधिकाऱ्यांची कुठलीही मान्यता न घेता प्रशांत विलास गोते ह्या व्यक्तीला सेवा जेष्ठता डावलून त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2 विभागाचं विभाग प्रमुख दिलं गेलं आहे. भुसार असेल, अन्नधान्य असेल, असा त्यांच्याकडं कार्यभार सोपवलेला आहे. शासनाची कुठलीही परवानगी नाही आहे किंवा जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्येष्ठ लोक असतील, गेल्या अनेक वर्षापासून ते लोक त्या पदावर येण्याचा मार्ग त्यांना आहे व त्यांची ज्येष्ठता आहे, ते शिकलेले आहेत. सजरता गीते हा केवळ 7वी शिकलेला आहे गोते, त्याला हा राजाराम धोंडकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन काळभोर साहेब तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमधले काही अधिकारी व सहकार क्षेत्रामधील वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी यांनी लाखो करोडो रुपये घेऊन प्रशांत विलास गोते यांना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. गोते यांच्याकडं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक 10 गेट आहेत. त्या 10 गेटमध्ये वाहन शुल्क परवाना 10 रुपयाचा आहे, परंतु एका वाहन चालकांकडून दमदाटीनं दादागिरीनं 500 रुपये घेतले जातात आणि जी कृषी उत्पन्न बाजार समितीनं पावती फाडलेली आहे ती रिपीट रिपीट करून लाखो करोडो रुपयाचा घोटाळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रोज आहे. या सर्व भ्रष्टाचार बाबीकड कृषी उत्पन्न समितीचे सचिव राजाराम धोंडकर हे वारंवार दुर्लक्ष करत आहेत, कारण त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांचा सरळ सरळ हात आहे. तसेच या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बौद्ध समाजाचे लोक असतील, बहुजन समाजाचे लोक असतील, अशा सुशिक्षित व शिकलेल्या सवरलेल्या लोकांना जे ज्येष्ठतामध्ये कंप्लेंट बसतात अशा लोकांना डावलून करोडो रुपयाचा व्यवहार करून प्रशांत विलास गोते या व्यक्तीला त्या ठिकाणी बसवलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाखो करोड रुपयाचा भ्रष्टाचार हे उदळ मात्यानं राजाराम धोंडकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हे उघड डोळ्यानं बघतात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुक्ती संग्रामच्या वतीनं शतायू भगुळे साहेब, सुभाषजी बनसोडे साहेब यांनी गेल्या 3-4 महिन्यापासून सदर भ्रष्टाचाराच्या प्रश्नावर ते सातत्यपूर्वक लढतात. राजाराम धोंडकरला भेटतात, सहकार विभागातल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना भेटतात, परंतु वरिष्ठ अधिकारी प्रशांत विलास गोते यांनी जो काय भ्रष्टाचार केलेला आहे त्या ठिकाणी बसलेला आहे, त्याची कुठलीही सखोल चौकशी होत नाही. दैनिक रिपब्लिकन न्यूज इंडियाच्या माध्यमातून भीम सैनिक सेवा प्रतिष्ठानचा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी राजाराम धोंडकर सचिव यांना मी सूचित करतो. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांना मी आवाहन करतो, प्रशांत विलास गोते यांना ज्या पदावर बसवलेला आहे बेकायदेशीर, ते पद तत्काळ खाली करण्यात यावं. ज्येष्ठता यादीनुसार त्या ठिकाणी सक्षम अधिकारी नेमावा, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुक्ती संग्राम शतावी भगळे, सुभाजी बनसोडे, वसंतदादा देडे, रंजनाताई हजारे इतर कार्यकर्त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर सचिव व सभापतीला कामकाज करू देणार नाही असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. याची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. जय भीम.